Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्यातील वर्तकनगर साईबाबा मंदिराला आज भेट दिली. साईबाबा मंदिराला आज चौतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हा चौतीसावा वर्धापन दिन आपण साई मंदिराला आपण माझ्या पाठीमागं पाहिलं असं. खरंच कोरोनाचा काळ आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी आहे, तरीसुद्धा आपण पाहिलं जातं अतिशय शासनाचे नियम पाळून अतिशय चांगल्या प्रकारचं जे काम आहे खरंच ह्या मंदिर परिसरानं आपण केलेलं दिसतं, ट्रस्टीने केलेलं दिसतंय. कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी असताना सुद्धा आपली संस्कृतीने आपली जी परंपरा जपण्यामध्ये साई मंदिराला खरंच अभूतपूर्व यश आले असं म्हणायला हरकत नाही. मृत्युंजय असेल, त्याचबरोबर विविध साधनं असतील, पूजा अर्चा असेल, आपण पाहिलं जातं. आपण संपूर्ण जो परिसर पाहिला, सोशल डिस्टन्सिंग अतिशय चांगल्या प्रकारचा वापर करून खरंच आपली जी परंपरा आहे जपण्यामध्ये साईबाबा मंदिराला यश आले असं म्हणायला हरकत नाही. छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्या व्यावसायिकांच्यावरती कशा प्रकारे गदी आलेले आपल्याला दिसते. चौतीस वर्षाचा जो हा कालखंड आहे, चौतीस वर्ष वर्धापनला दिन होत आहेत, पण आपल्याला पाहिलं जातं अतिशय चांगल्या पद्धतीचं इथं सोशल डिस्टन्सची पाळली जाते आणि त्याचबरोबर गर्दीचा जो प्रादुर्भाव अतिशय आपल्याला कमी वाटतो, कारण महाराष्ट्र शासनाने दिलेले जे नियम आहेत त्या नियमाचं पालन करून. माझ्याबरोबर ताई जोडलेले आहे, ताई सांगू शकते, ताई काय आपल्या व्यवसायावरती काय परिणाम घडलाय?
व्यवसायावरती म्हणजे खूपच मोठा गदा बसलेला आहे. आज चौतीस वर्ष झाले, आता चौतीसवं चालू आहे वर्धापनला, पण दरवर्षी जी गर्दी असते आणि जे पब्लिक असतं ते ह्यावर्षी बिलकुल नाही आहे, कारण की कोरोनाचा चालू आहे प्रादुर्भाव चालू आहे, म्हणजे संपल्यात जमा नाही अजून, पण चालू आहे. त्यामुळे खूपच धंद्यावरती इतकं प्रभाव पडला आहे की आता तुम्हीसुद्धा बघा की कोणी येताना दिसत नाही आहेत. जे पब्लिक आहेत येणारे ते कोणी दिसत नाही आणि खूप मोठा गदा बसलेला आहे. आणि ह्या कोरोनाने खूप आठ नऊ महिन्यात महिन्यात आम्हाला खूप शिकवलं आहे की काय होऊ शकतं जगामध्ये, आणि इतकं झालेलं आहे का विचारू नका.
खरंच अतिशय प्रेरणादायक अशा चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कोरोनाने माणसाला माणसातलं माणूस पण शिकवलं आणि खरं कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण जगावरती ज्यावेळी कोरोनाची महामारी होती त्यावेळी माणसातलं जुळवलेलं जे नातं होतं ते कसं घट्ट झालं आपल्याला बघायला मिळेल. आपण खरंच विविध अनुषंगाने आपण आज ह्या साई मंदिराला भेट दिली. चौतीस वर्षाचा जो कालखंड आणि आजचा जो आपण वर्धापन दिन बघतो ह्याच्यामध्ये जी तफावत आपण काही लोकांच्याकडून ऐकली, खरंच यापुढे जो कोरोनाचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होऊन कंपूर्ण संपूर्ण जगातील जी मंडळी आहे ती सुखी होईल असं मी साई मंदिराला आणि खरंच साईबाबांना मी साकडं घालतो असं म्हणायला हरकत नाही.
आज या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला समजलं जातं, चौतीस वर्षाचा जो काळ होता, चौतीसावा जो वर्धापन दिन आहे, त्याने पण वर्तिक परिणस वर्तकनगरच्या परिसरामध्ये असणारे जे दुकान आहे आणि आपण बघितलं की छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत ह्यांच्यावरती कशा प्रकारे गद्या आलेल्या आपल्याला दिसते, आपण पाहिलं जातं आहे. खरं ह्या ठिकाणी आज ज्यावेळी चौतीस वर्षाचा जो काळ आहे आणि आज आपणाला ज्यावेळी बघतोय, आज कोरोनाचा जो काळ आहे, संपूर्ण जगावरती जी कोरोनाची महामारी आहे आणि त्याबरोबर दुकान परिसरामध्ये कशा प्रकारे आपल्याला मंदी दिसते याबद्दल आपण ताईशी सांग ताई काय सांगू शकाल?
नाही, खूप आमचं बाळांना तर खूप नुकसान असं झालेलं आहे की आमचा जो तेहतीस वर्षाचा कालावधी आमच्या लाईफमध्ये बघितलेला तेहतीस वर्षाचा कालावधी आणि ह्या वर्षामध्ये खूप म्हणजे आम्ही खूप लॉसमध्ये गेलेलो जे आहे, खूप आम्ही लॉसमध्ये गेलेलो आहे. म्हणजे पहिले पूर्वी लोकांची भक्तांची जेव्हा मंदिर पण स्टार्ट होत नसायचं, पहिला दिवस वर्धापनचा असायचा, पाच वाजल्यापासून लाईन असायची आणि आत्ता असं आहे की गाभाऱ्यामध्ये गर्दी म्हणजे दहा माणसंसुद्धा भाविक असे नाहीत आहेत तिथे.
म्हणजे कोरोनाचं भय अजून इथं संपलेलं नाही आपल्याला दिसतंय. आपण पाहिलं जातं कोरोनाचं भय अजूनही इथं संपलेलं नाही आणि त्यामुळे आपण मंदिर परिसरामध्ये सगळीकडे आपल्याला शुकशुकाट बघायला मिळतोय. खरं सोशल डिस्टन्स आणि शासनाचे नेम पाळून अतिशय चांगल्या प्रकारचं जे काम आहे ते साई मंदिराच्या विश्वस्तांनी केले असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन स्नेहल पाटील, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे, वर्तकनगर, साई मंदिर.